150 दिवसांचा ई-गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या यात कार्यालयांची निवड झाली आहे. विजेत्यांचा लवकरच राज्य शासनातर्फे गौरव करण्यात येणार आहे. यामध्ये जळगाव जिल्हाधिकारी कार्यालय सर्वोत्कृष्ट कार्यालय ठरले. पनवेल महापालिका आयुक्त मंगेश चितळे हे पहिल्या क्रमांकावर आलेले आहेत. आपण हे पाहतो, राज्यातील सर्वोत्कृष्ट कार्यालय म्हणून जळगावचं जिल्हाधिकारी कार्यालय म्हणून गौरवण्यात येईल. तर ठाणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक कार्यालय हे देखील गौरवण्यात येणार आहे. पनवेल महानगरपालिकेची देखील यात निवड झाली आहे. नाशिकमधलं पोलीस आयुक्त कार्यालय देखील राज्यातलं सर्वोत्कृष्ट कार्यालय आहे. नागपूरमधलं विभागीय आयुक्त कार्यालय देखील राज्यातलं सर्वोत्कृष्ट कार्यालय आहे. 150 दिवसांचा ई-गव्हर्नन्स प्रोग्राम. नांदेडमधलं पोलीस परिक्षेत्र महानिरीक्षक कार्यालय देखील राज्यातलं सर्वोत्कृष्ट कार्यालय म्हणून निवडलं गेलं आहे.